ती व्यक्ती माझ्या प्रचंड डोक्यात गेली, मी भविष्यात कधी ना कधी त्या व्यक्तीचा बदला नक्कीच घेणार, ह्या अशा सततच्या विचाराने आपण स्वतःचा वर्तमान काळच खराब करून टाकतो. एखादी व्यक्ती कुठेतरी त्रासदायक आपल्या आयुष्यात येते आणि त्या व्यक्तीचा बदला घ्यायचा म्हणून आपण त्या व्यक्तीच्या बदल्याचा विचार कुठेतरी सतत मनात चालू ठेवतो आणि त्या विचारांमध्ये आपण सध्याचा वर्तमान काळ असतो तो कुठेतरी नष्ट करून टाकतो आणि आपल्यामध्ये बदला घेण्याचं जे सामर्थ्य असतं ना ते सामर्थ्यच आपण कुठेतरी गमावून बसतो. आणि त्या संदर्भात आजचा खरा हा व्हिडिओ आहे. जर उद्या तुम्हाला काहीतरी जीवनामध्ये करायचं असेल तर तुम्ही आजचा वर्तमान खराब करू नका. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, नक्की त्यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी फायदा होणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे चांगले वाईट गोष्टी घडतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगले वाईट लोक येतात आणि मग आपल्या जीवन मनामध्ये बदल्याची भावना निर्माण होते. तर ही बदल्याची भावना कितपत योग्य आहे, कितपत अयोग्य आहे आणि ती कितपत पद्धतीने आपण ती फॉलो केली पाहिजे, कशा प्रकारे ती फॉलो केली पाहिजे, त्या संदर्भात मी काही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ मार्फत देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. तुमचे विचार देखील तुम्ही मला माझ्यासोबत शेअर करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला वेळ, आपला संघर्ष, आपलं भविष्य, आपलं आयुष्य हे प्रत्येक आपलं स्वतःच आहे. मग ते इतरांसाठी का खर्च करायचं असा कधी विचार केला का नाही? जीवन आपल्याला देवाने किती दिले हे देखील आपल्याला माहीत नसताना आपण विनाकारण इतरांच्या आयुष्याचा बदला, आपल्याला त्रास दिलाय अशा लोकांनी, म्हणून अशा लोकांचा बदला घेण्यासाठी आपल्या जीवनातला काही क्षण त्यांच्यासाठी देतो, काही वेळ. ते लोक इतके महत्वाचे आहेत का? नाही ना. त्या व्यक्तींपासून आपल्याला त्रास झालाय, आपल्याला मानसिक, शारीरिक आपलं मन दुखावलंय, मग अशा लोकांना डायरेक्टली क्षणात डिलीट करता आलं पाहिजे, नाही की त्या लोकांचा बदला घेत स्वतःच्या आयुष्याचा वेळ त्यांना दिला. कुठेतरी आपण आपल्या आयुष्यामधला अनमोल वेळ त्यांना देतो हे आपल्या लक्षात देखील येत नाही. सोडून द्या अशा लोकांना. जीवनामध्ये आजूबाजूला जरी अशी लोक आपल्याला पाहायला मिळाले ना तरी ती लोक आपल्याला डोळ्यांनी दिसणार नाही. इतकं आपल्याला स्वतःला घडवता आलं पाहिजे, इतकं आपल्याला त्या लोकांपासून स्वतःला दूर ठेवता पाहिजे. आपलं मन जर आपल्याला ठामपणे सांगू शकलं ना की ती व्यक्ती माझ्या जीवनात नाही, त्या व्यक्तीला मी ओळखत नाही, तर अशा वेळेस आपण या गोष्टी ठामपणे करू शकतो, त्या कृतीत आणू शकतो. फक्त आपलं मन आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता आलं पाहिजे. नाही तर आपल्या मनामध्ये जर सतत रागाची, द्वेषाची, बदल्याची भावना जर राहिली तर आपण या गोष्टींमधून बाहेर नाही पडू शकणार. ती व्यक्ती दिसली की आपल्या डोक्यामध्ये कीट जाते. बरेच लोक म्हणतात ती व्यक्ती पाहिली की माझं डोकं उठतं, माझं त्या डोक्यात माझ्या कीड जाते, मला बदल्याची भावना निर्माण होते, त्या व्यक्तीला मला काहीतरी दाखवून द्यायचं, त्या व्यक्तीचा मला बदला घ्यायचा, त्या व्यक्तीच्या जीवनात मला काहीतरी वाईट करायचे.
अजिबात करू नका. तो वरचा बसलाय. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा एखादी व्यक्ती कोणीतरी आपल्या जीवनामध्ये विनाकारण आपल्याला त्रास देतं, काहीतरी वाईट आपल्या जीवनामध्ये कृत्य करतं, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या आपण म्हणतो पापाचा घडा किंवा त्याच्या कर्माची शिक्षा ही त्याला ठरलेली असते. त्याच्या पद्धतीने ती त्याला मिळणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. ती तुम्ही द्यायला जाऊ नका. तुम्ही तुमच्या जीवनाचा अनमोल वेळ त्या व्यक्तीला द्यायला जाऊ नका. तुम्ही तुमचं कर्म करत राहा, तुम्ही तुमच्या कर्माच्या दिशेने पावलं टाकत राहा, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा भेटणार आहे. पण तुम्ही तुमच्या जीवनाचा व्यर्थ वेळ त्या व्यक्तीचा विचार करून स्वतःचं वर्तमान हा कुठेतरी खराब करून, भविष्याची वाटचाल कुठेतरी विसरून, त्या व्यक्तीमध्ये गुरफटून तुमचा काळ, तुमचं अस्तित्व जर तुम्ही संपवलं, मिटून टाकलं, तुमची स्वतःची काळजी न करता सतत त्या व्यक्तीचा विचार करून, अनेकदा आपल्या जीवनामध्ये याच गोष्टी करतो आपण की काहीतरी कोणीतरी दुखावलं म्हणून सतत त्या लोकांचा विचार करून करून आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो. खरं तर याची काहीच गरज नसते, याचा त्या व्यक्तींवरती शून्य परिणाम असतो. मग बऱ्याचदा जवळची व्यक्तीसुद्धा असते, त्या व्यक्तीसाठी आपण स्वतःला त्रास करून घेतो. त्याचं कारण म्हणजे अपेक्षा, त्या व्यक्तीकडून केलेल्या अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण न झाल्यामुळे देखील आपण या गोष्टी जीवनामध्ये करतो की उपाशी राहणं, वेळेवर न झोपणं, सतत त्या व्यक्तीचा विचार करणं, स्वतःचं मानसिक शारीरिक संतुलन बिघडून घेणं आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी जे आपलं हे अस्तित्व आहे, आपलं शारीरिक आपण म्हणतो आपण स्वतः, ते आपलं जर शिल्लक राहिलं नाही, आपण स्वतः शिल्लक नाही राहिलं, तर भविष्यात जे आपण ठरवले ते काय कोणासाठी करणार? ज्या व्यक्तीचा बदला घ्यायचा म्हणून आपण या विचारांची देवाणघेवाण स्वतःच्या मनाला सुरू केली आहे, निगेटिव्ह गोष्टींना सतत आपण त्या गोष्टींसाठी स्वतःला त्रास करायला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मला त्याचा बदला घेता येत नाही तोपर्यंत मला मी शांत नाही राहणार, तोपर्यंत मी शांत होऊ शकणार नाही. असे असे विचार जे असतात ते स्वतःला, स्वतःच्या शरीराला, मनाला त्रास देतात आणि त्यातून आपण आपलं स्वतःचं अस्तित्व मिटवतोय. कुठेतरी आपलंच अस्तित्व नष्ट झालं, संपुष्टात आलं, तर मग तो बदला कोणासाठी घेणार, कोणासोबत घेणार तो बदला, हा कधी विचार केलाय का? त्यामुळे आत्ताच सावध व्हा या निगेटिव्ह गोष्टींपासून. ज्या लोकांनी त्रास दिला त्यांना त्यांचं कर्म शिक्षा देणारच आहे. आपण आपल्या जीवनाचा अनमोल वेळ अशा लोकांसाठी वाया नाही घालवायचं असं मला नेहमीच वाटतं. आणि मी तर सध्या याच गोष्टीकडे फोकस करते की जर मला कोणी गोष्टींचा त्रास होत असेल, कोणा लोकांपासून त्रास होत असेल, तर अशा लोकांपासून मी स्वतःला दूर करते, अशा लोकांचा विचार करणं सोडून देते. मग अशी लोकं माझ्या आजूबाजूने जवळपास जरी मला गेली किंवा त्यांचा संपर्क जरी आला ना, तरी अशी लोकं माझ्या डोळ्यांना दिसत नाही. I don't know, पण मला अशा भावना मी स्वतःमध्ये बिल्ड केल्यात, निर्माण केल्यात की मला त्रास देणाऱ्या लोकांना मी पाहतच नाही. मला मी तेवढं स्वतःला भक्कम केलंय की मला त्यांच्याकडे पाहायचंच नाहीये, मला तो मानसिक त्रास माझ्यापर्यंत पोहोचवायचा नाहीये. त्यांच्या नजरा, त्यांच्या वाईट नजरा किंवा त्यांच्याकडे त्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, या नजरांना मला पाहायचंच नाहीये असं मी स्वतःला ठरवलंय. त्यामुळे मी जेव्हा अशा लोकांमध्ये वावरते त्यावेळेस मला ही लोकं दिसत नाही.
का दिसत नाही? तर ह्या लोकांच्या त्या विचारांनाच मी माझ्यापर्यंत पोहोचू देत नाही. त्यामुळे अर्थातच ह्या गोष्टी पॉसिबल होतात आहेत. तुम्ही देखील नक्की प्रयत्न करा, या गोष्टी जीवनामध्ये नक्की घडतात. असं हे आपलं भविष्य, आपलं वर्तमान हा आपल्या आपल्या स्वतःच्या हातात ठेवता आलं पाहिजे. पहा, तुम्हाला जर माझ्या या गोष्टी पटत असेल तर नक्कीच यावर विचार करा, कारण की ही गोष्ट अगदी शंभर टक्के खरी आहे की इतरांसाठी व्यर्थ वेळ वाया घालवणं हा खरंच जीवनामधला सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. आपण आपल्या स्वतःला घडवणं, स्वतःला बदलणं, स्वतःसाठी जगणं हा सगळ्यात अनमोल क्षण आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक विचार हा स्वतःसाठीच असायला हवा असं मला वाटतं आणि त्यातूनच आपण योग्यरित्या, उत्तमरित्या भविष्य घडू शकतो. तर इतरांच्या विचाराने अजिबात स्वतःला कधी जीवनामध्ये हरवून घेऊ नका. पहा, तुम्हाला जर माझे विचार पटत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हालाही जीवनामध्ये अशा काही गोष्टींचे अनुभव आले असतील तर ते माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. एखादा विषय घेऊन आपण नक्कीच बोलू. एखाद्या विषयावरती तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की बाबा बोलावं, तर तुम्ही नक्कीच मला तो विषय सुचवू शकता, ज्याच्यावरती मी तुमच्यासोबत चर्चा करू शकेल. तर असा हा अनेक सामाजिक, मानसिक नात्यांचा गुंता म्हणा, माणसांचा, समाजाचा, व्यक्तिमत्वाचा गुंता मी माझ्यामार्फत, माझ्या विचारांमार्फत सोडवण्याचा प्रयत्न करते की खरंच जीवन हे खूप अनमोल आहे. ते ब-, बऱ्याच काळानंतर मध्यांमध्ये आल्यानंतर कळतं. घडून गेलेल्या चुका, घडून गेलेला भूतकाळ यावरती जर विचार करत राहिलं, त्यावेळेस आपण काय केलं, काही करू शकलो नाही, लोक काय म्हणतील, या गोष्टींचा विचार करणं मी जेव्हापासून सोडून दिलं तेव्हापासून मी जीवनामध्ये हॅपी राहायला लागले. तर असा हा जीवनाचा प्रवास प्रत्येकानेच करायला हवा असं मला वाटतं. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगते की तुम्ही माझ्याशी माझ्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की जुळू शकता. वेगवेगळ्या विचारांसोबत मला बोलायला नक्कीच आवडेल. एक नवीन विषय मला नक्कीच तुम्ही सुचवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.